गेल्या 2 महिन्यांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही Thackeray बंधू एकत्र येणार आणि युती करणार अशा जोरदार चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू होत्या. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका राजकीय डावानं युती होण्याच्या आशा या संपुष्टात आणल्या आहेत असं आता बोललं जातंय. कारण उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यातील युतीची घोषणा होण्याचं बाकी असताना किंवा युतीसाठी एक पूरक अशी चांगली राजकीय वातावरण निर्मिती झालेली असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली. मुंबईच्या वांद्रे परिसरातील ताज लँड्स एंड या 5 स्टार हॉटेलमध्ये राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस या दोन नेत्यांची सुमारे अर्धा तास भेट झाली. त्यामुळं ही भेट शिवसेना आणि मनसे यांच्यातील युतीला पुन्हा ब्रेक मारणार का याकडं सर्वांचं आता लक्ष लागलेलं आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. उद्धव ठाकरे यांच्या कलानगर येथील मातोश्री या निवासस्थानापासून काही अंतरावर राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट पार पडली. विशेष म्हणावं लागेल, कारण कलानगर ते ताज लँड्स एंड या हॉटेलपर्यंतचं अंतर हे साधारणपणे 6-6.5 किलोमीटर इतकंच आहे. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसैनिक यांच्यामध्ये मनोमिलन झाल्याच्या अनेक प्रसंग पाहायला मिळाले. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या शहरांमध्ये बॅनर पण लावले आहेत. आतापर्यंत दोन्ही पक्षांचे जे मोठे नेते आहेत वरत्या वरिष्ठ पातळीवर, ते सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ एकत्र येण्याविषयी सकारात्मक बोलताना दिसत होते. त्यामुळं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची शक्यता कधी नव्हे ती इतकी वाढली होती. त्यामुळं राज्याच्या राजकारणात आता राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती होणारच असं वातावरण दोन्ही पक्षात तयार झालं होतं. पण नेमकं याच वेळी देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. मागील काही वर्षांमध्ये किंवा अनेक महिन्यांपासून राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात चांगले मैत्रीपूर्ण राजकीय संबंध तयार झालेले आहेत. गेल्या काही काळात या दोन्ही नेत्यांच्या राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी अनेक भेटीगाठी झाल्याचं पाहायला मिळालं आहे किंवा तशा बातम्या सुद्धा आलेल्या आहेत. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जर का युती झाली तर मुंबईसह राज्याच्या राजकारणात फार मोठे बदल होतील हे नक्की. तसंच या दोन्ही नेत्यांना मानणारा मोठा वर्ग मुंबईमध्ये तर आहेच आहे, पण पुणे, नाशिक, ठाणे या अशा सारख्या मोठ्या शहरांमध्ये सुद्धा त्यांचा मोठा वर्ग आहे. या दोन्ही भावांच्या युतीचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्था आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकीवर 100% होऊ शकतो किंवा होईलच. आणि नेमकी हीच गोष्ट देवेंद्र फडणवीस चांगलंच ओळखून आहेत, म्हणूनच त्यांनी आता राज ठाकरे यांना आपल्या बाजूने वळवण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.